स्मार्ट कार्ड रेल्वेचं तिकीट काढणाऱ्यांना चार कोटींचा बोनस. मुंबईकर प्रवाशांनी मिळवला तीन टक्के बोनसचा लाभ. मुंबईकरांनी एकोणचाळीस पूर्णांक ब्याण्णव कोटींचे केले रिचार्ज. मुंबईच्या उपनगरीय रेल्वे मार्गावर प्रवास करण्यासाठी स्मार्ट कार्डचा वापर करणाऱ्या प्रवाशांना रेल्वेनं गेल्या अकरा महिन्यात चार कोटी रुपयांहून अधिकचा बोनस दिलाय. कसा? तर स्मार्ट कार्ड रिचार्ज केल्यानंतर रेल्वेकडून कार्डधारकांना तीन टक्के बोनस दिला जातो. लांबच लांब रांगेत उभं राहून तिकीट काढण्यापेक्षा प्रवाशांनी स्मार्ट कार्डचा वापर करत प्रोत्साहन मिळावं म्हणून हा बोनस देणं रेल्वेनं सुरू केलं. त्यानुसार प्रवाशांना स्मार्ट कार्ड आधारित तिकिटासाठी बोनस मिळतो. आता कोणत्या मार्गावर प्रवाशांना किती बोनस आणि किती रुपयांचे रिचार्ज केले गेलेत हे जाणून घेऊयात. मध्य रेल्वेवरती एप्रिल दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत स्मार्ट कार्ड रिचार्ज पंच्याण्णव कोटी पंच्याऐंशी लाख सतरा हजार चारशे तीस रुपयांचे झाले, तर बोनसची रक्कम होती दोन कोटी सत्याऐंशी लाख शहाऐंशी हजार पाचशे सदुसष्ट रुपये. पश्चिम रेल्वेवरती एप्रिल दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत स्मार्ट कार्ड रिचार्ज केले गेले एकोणचाळीस कोटी ब्याण्णव लाख एकाहत्तर हजार सातशे दहा रुपयांचे, तर बोनसची रक्कम होती एक कोटी एकोणीस लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे ब्याऐंशी रुपये. प्रवाशांना तिकीट काढण्यासाठी रांगेत उभं राहावं लागू नये म्हणून रेल्वेनं उपलब्ध करून दिलेल्या या स्मार्ट कार्ड सुविधेमुळे प्रवाशांना फायदा तर झालाय असं म्हणता येईल. हे railway smart card खरेदी कसं करायचं तेही जाणून घेऊयात. मुंबई उपनगरी स्थानकावरील प्रवासी ऑनलाईन किंवा तिकीट बुकिंग काउंटरवरून स्मार्ट कार्ड खरेदी आणि रिचार्ज करू शकतात. स्मार्ट कार्ड खरेदीसाठी प्रवाशाला त्याचं नाव, आडनाव, पत्ता, ईमेल आणि संपर्क क्रमांक रेल्वेला द्यावा लागतो. सध्या स्मार्ट कार्ड मिळवण्यापूर्वी प्रथम शंभर रुपयांचं रिचार्ज करावं लागतं. रिचार्ज केल्यावरती स्मार्ट कार्डमध्ये पन्नास रुपये शिल्लक राहतात आणि पन्नास रुपये रेल्वेकडे ठेव म्हणून जमा केले जातात. तर अशा पद्धतीनं रेल्वेच्या स्मार्ट कार्डचा वापर करता येतो आणि यामुळे वेळेचीही बचत होते.